हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छानच असाल. आणि नेहमीप्रमाणे असा एक नवीन विषय, महिलांसाठी खास आवडता विषय आहे. नटायला कोणाला आवडत नाही, आवडतं की नाही? तर लग्नात मराठमोळा लुक करण्यासाठी कानात ठसठशीत बुगडी हवीच. बुगड्यांचे एक से एक देखणे डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर सध्या लग्न सराईचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे नवरीसह अनेक जणी नऊवारी नेसून त्यावर अस्सल मराठीमोळे दागिने घालतात. तुमचा मराठी लुक कंप्लीट करायचा असेल तर कानात बुगडी हवीच, बरोबर की नाही? तर चला आता आपण डिझाईन बघूया. तर पहिली बुगडी आहे पूर्ण गोल्डन आहे, म्हणजे गोल्डन रंगाची बुगडी अनेक जणांना आवडते की नाही, त्यापैकी एक सुंदर बुगडी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. छान दिसते गोल्डन पूर्ण. नंतर ही स्टोन वर्क आहे. तुम्हाला जर स्टोन वर्क केलेले दागिने आवडत असेल तर तुम्हाला ही बुगडी डिझाईन नक्कीच आवडू शकते आणि खूप छान दिसते. आणि जेव्हा ट्रेंडिंगमध्ये ऑक्सिडाईजचे ज्वेलरी चालू होते तेव्हा हा प्रकार खूपच गाजला होता. तर सुंदर बुगड्या मिळतात ऑक्सिडाईजच्या आणि छान डिझाईन असतात आणि चेहऱ्याला पण छान दिसतं. पूर्ण सेट ऑक्सिडाईजचा केला तर खूप छान. आणि ही आहे मॅचिंग, म्हणजे बुगडी आणि कानातले एकसारखे असण्याचा आता ट्रेंड आला आहे की नाही, त्यानुसार तुम्हाला अशा पद्धतीचे कानातल्याच्या सेटवर मिळू शकतात ह्या बुगड्या, म्हणजे मॅचिंग मॅचिंग होऊन जातं. नंतर ही जरा युनिक आहे, थोडंसं काहीतरी वेगळंच आहे. हे एक अतिशय देखणं डिझाईन, यावर मोर पाहता क्षणी लक्ष वेधून घेणार आहे. असे काही दागिने आपल्या कलेक्शनमध्ये हवेच, जे की नवीन प्रकारे असतात. नंतर हे पण छान बुगडी अशी मराठी मोळी हे जे लुकमध्ये शोभेल अशी होती. मोराची डिझाईन असणारे कोणतेही दागिने जरा जास्त भाव खाऊन जातात, मग ते कानातले असो, नथ असो किंवा मग बुगडी किंवा साडी, त्याच्या मोराचं चित्र पाहिजेच. नंतर ही पण छान आहे, ऑक्सिडाईजचीच होती आणि या प्रकारचे दागिने तुम्हाला खूप छान दिसतात. आणि थोडीशी मोठी बुगडी होती, ती पण उठून दिसणारी होती. आणि ही मोत्याची खूप छान, चेहरा जर मोठा असेल आणि इथे दागिने हेवी घालणार असेल तर त्यावेळी कानात अशी टपोरी बुगडीच असायलाच हवी. तर अशा प्रकारे छान छान बुगड्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या होत्या. जसं की ही गोल्डन आहे, तर ही म्हणजे ट्रॅडिशनलमध्ये मोडते. नंतर ही स्टोन वर्कमध्ये आहे. नंतर ही ऑक्सिडाईजच्या मध्ये पोडते की ह्याच्यामध्ये पण लुक छान दिसतो आणि मॅचिंग आहे, म्हणजे कानातल्याच्या सेटवर बुगडी पण आहे, खूप छान वाटतं. आणि ही तर खूप युनिक आहे, मोराची आहे आणि खूप छान दिसते. ही मोत्याची आहे. मोत्याचे कुठलेही दागिने घातले तर बुगडी मोत्याची खूप छान उठून दिसते. आणि ज्यांना मोठा काही वेगळं करायचं असेल तर ती बुगडी छान दिसत होती आणि ही मोत्याची आहे. अशा प्रकारे छान छान बुगड्या मी तुमच्यावर शेअर केल्या. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी, आणि बेल आयकॉन करा नक्की. आणि वेगवेगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर. चला तर मग हा व्हिडिओ इतकाच. बाय. श्री स्वामी समर्थ.